राज्यात महायुतीचे नेते प्रचाराला लागले असतानाच आता उद्धव ठाकरेंनी मुंबईत मात्र अख्खी भाजपा आणि शिंदेगट रिकामा करायला घेतला आहे. नेमकी काय आहे मुंबईतून बातमी? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तब्बल वीस विधानसभा प्रमुखांचा शिवसेनेत प्रवेश. शरद पवारांचाही अजित पवारांना धक्का. एकाच वेळी महाविकास आघाडीचे वरुणास्त्र. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात लाडकी बहीण यावरून सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार राज्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात फिरत असतानाच आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी मात्र भाजपा रिकामी करायला घेतली आहे. मुंबईतील काही आमदारच, त्याप्रमाणे विधानसभा प्रमुखच आता थेट भाजपला, शिंदेगटाला रामराम करणार, ही एक महत्त्वाची बातमी आहे. तब्बल वीस विधानसभा प्रमुख, गटप्रमुख, त्याचप्रमाणे विभाग प्रमुख देखील ठाकरेंच्या गळाला लागल्याची चर्चा आहे. मुंबईत उद्धव ठाकरेंचा करिश्मा आता हळूहळू पाहायला मिळू लागला आहे. मुंबईत ठाकरेंशिवाय पर्याय नाही असे शिंदेगटात गेलेले आमदार देखील आता म्हणू लागले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे आपली बाजू मुंबईत कणखर बनवण्याच्या दृष्टीने पावलं उचलत आहेत आणि पुढच्याच आठवड्यामध्ये आदित्य ठाकरे यांचा महाराष्ट्र दौरा चालू होतोय. या दृष्टीने आता महायुतीला अतिशय अवघड चाललंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी मुंबईचं महाराष्ट्राचं मैदान मारलंय का? मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.